महाराजांचे अभंग म्हणजे तुकोने घेतले मोती जैसे, अगदी तुकोन घेतलेले मोती आहेत त्या अभंगावर बोलण्याचा आमचा अधिकार नाही. महाराजांचं वैराग्य आणि विवेक आणि ज्ञान आणि भक्तीने भरलेलं जीवन होतं. काय त्यांचं विवेक, काय त्यांचं वैराग्य, काय त्यांची भक्ती, काय त्यांचं ज्ञान, आणि जगाकरता दया दया अंतःकरणाने अवतार घेतलेला महाराजांनी, ते काय त्याच्यावर आपण बोलणं बरोबर नाही. विवेक संपन्न, विवेक, वैराग्य, भक्ती, ज्ञान यांनी ओथंबून गेलेलं जीवन जगद्गुरु तुकोबाराय. भक्ती ज्ञान आणि वैराग्य गळा, ऐसा नाही डोळा देखिला, ऐसा नाही डोळा देखिला. ज्ञान आणि वैराग्य गळा, भक्ती ज्ञान आणि वैराग्य गळा, भक्ती ज्ञान आणि वैराग्य गळा, ऐसा नाही डोळा देखिला, ऐसा नाही डोळा देखिला. हे प्रमाण रामेश्वर भट्टांचं आहे. ते म्हणतात असं आम्ही डोळ्यांनी पाहिलंच नाही व्यक्ती कोण आहे. काहीकडे भक्ती आहे तर ज्ञान नाही, काहीकडे ज्ञान भक्ती आहे तर वैराग्याचा पत्ताच नाही, आणि ते पचत नाही. मग काय असतं, पचत नाही. भरपूर ज्ञान आहे पण वैराग्य नाही, कुच कामी, काही ते जमत नाही. म्हणजे तिन्हीचा संगम घडणं कठीण असतं, सहसा घडत. त्रिवेणी संगम किती ठिकाणी आहे? सर्वात मोठा तर प्रयागराजला काय चालू आहे, कुंभ चालू आहे की नाही, ते त्रिवेणी संगम आहे. म्हणजे तीर्थराज म्हणतात त्याला, प्रयागराज म्हणायचं त्याला, तीर्थराज प्रयाग म्हणतात. ते कुंभ चालू आहे, ते एकशे पन्नास वर्षाच्या नंतर काहीतरी हा योग आलेला आहे ना.
एकशे चौवेचाळीस ना हा योग आलेला आहे. बरेचसे लोक कुंभाला जातात. कुंभ याचा अर्थ होतो अमृताचा तो कलश चार ठिकाणी ठेवला होता आणि त्याच्यातून काही ती कथा आख्यायिका अशी पसरलेली आहे आतापर्यंत. आणि सर्व साधू संत मंडळी भारतातले संन्यासी वैष्णव म्हणजे त्यातले पुन्हा विरक्त नागा आखाडा कोणता बरेच आखाडे आहेत ते. म्हणजे त्यांच्यात बरेच गिरी पुरी संन्यासी भारती सरस्वती बरेच दहा दशनाम आखाडेवाले पुन्हा पण वैष्णव परंपरेचे काही संन्यासी असतात ते सर्वजण त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला टी व्हीवर पाहायला मिळत असेल ना तीर्थराज प्रयाग, तिथं जा तुम्ही एखाद्या वेळेस. आपल्या गावातले काही मुलं गेले, मला भेटले जाताना काल, बाबा आम्ही चाललो म्हणलं जपून जा, शांततेनं जा, शांततेनं या, दुरून दर्शन करा, स्नान करा, सोपं नाही, दूर आहे ते. <clears throat> तुम्हाला जाता आलं तर जा, पण गर्दीत जाऊ नका, थोडं अवघड आहे तिथे, जास्त गर्दी, तेहतीस लाख का काही लोक आज आले होते म्हणजे असं अवघड आहे बरं का. जाऊ नका. दम्यावाले, बीपीवाले, शुगरवाले घरीच राम राम म्हणजे जायचा प्रयत्न करसान तर आम्हाला काही तुम्हाला आणता येणार नाही पण. आणि तुम्हाला कदाले ते घरचे विठ्ठला विठ्ठला तीर्थराज प्रयाग. हे तीर्थराज म्हणजे तीन त्रिवेणी संगम म्हणजे तीन नद्याचा संगम आहे. जगद्गुरु तुकोबाराचं जीवन म्हणजे भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचा संगम आहे. संगम कुठे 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 काही कुठे काही एक आहे एक नाही. गायनावाल्याला पाठांतर नसतं, पाठांतरवाल्याला गायनाचा पत्ताच नसतो, गळाच नसतो, बेसूर म्हणतो, त्याला इलाज नाही काही. पाठांतर बरोबर बेसूर येतो. काय तर सुरात आहे अभंग दुसरीकडे म्हणतो काही म्हणजे मेळच नाही त्याचा. मृदंगावाल्याला लावता येत नाही आणि लावणाराला वाजता येत नाही. भानगड याला पेटी वाजवत होती त्या जर मला मृदंग वाजवत ते ना, म्हणजे हे कुठे काही कुठे काही एक आहे, हे उणीवच राहणार माणसाकडे. ते सर्वाकडे सर्व नसतं, सर्वाकडे सर्व असणारं जीवन कमी आहे, अत्यंत दुर्लभ आहे, दुर्लभ. म्हणून आयसा नाही डोळा देखी याला. आज वसंत पंचमी आहे, माघ शुद्ध पंचमी, बरोबर ना? वसंत पंचमीच्या निमित्ताने अनेक योग आहेत. आजच्या दिवशी भगवान परमात्म्याचा विवाह सोहळा सुद्धा पंढरपूरला संपन्न होतो आणि तिकडे सुद्धा प्रयागराजला सुद्धा बरेच भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचे अनेक कथा चालू असतात, त्याच्यामध्ये सुद्धा विवाह संपन्न केला असेल कोणी करतील असं आहे. पुन्हा दुसरी गोष्ट, आज आमच्या जगद्गुरु तुकोबाराचा जन्मदिवस आहे, बरं का. आज महाराजांचा जन्मदिवस आहे, म्हणजे महाराजांचा जन्म आज झालेला आहे. माघ शुद्ध पंचमीच्या दिवशी महाराज उदयाला आले, अवतरित झाले. रामेश्वर भट्ट म्हणतात लय गोड आहे महाराजांचा अवतार. किती वर्ष झाली महाराजांना? आजचा दिवस महाराजांचा जन्मदिवस आहे. म्हणजे शके पंधराशे तीस साली महाराज या भूतलावर अवतरित झाले. शके पंधराशे तीस इसवी सन मला नाही लक्षात आता. आता शके कोण आहे पंचांगवाले आपले?
पंचांगवाले कोण आहे? गेले सर्व? त्याच्या मागे गेले का पंचांग? पंचांगवाले मग पंचांग गेलं? अरे राम राम. कुठे बांडे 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 कुठे? माऊली कोणते माऊली? नाही माऊली ध्यानात नसेल. माऊली आता काय झालं ते अनेक अरे व्यापार डोक्यात किडे पडले, काय करायचं समजत नाही. चालत हँग होतात ना ते. आमच्याकडे ते आश्रमात बहुतांश लोक डोक्यात किडे पडलेलेच असते. हो ना. काय काय सांगतात परत त्याला तरी काय कर. मग तुम्ही काय करता? तुम्हाला समजलं पाहिजे ना. तर शेके काय चालू आहे आता? हा नाही माहिती नाही. शेके शेके हे कोणी तुला शेके कसं माहिती रे? याला शेके माहिती नाही, याला माहिती यांना कुठं वाचलं? अरे काहीतरी बाप तात्पर्य पकडतं समजू नका सारी जेडे म्हणून. असं असतं कोणी कोणी हुशार असतं. पण त्या पोराला तुम्हाला वाटलं होतं ते सांगा म्हणून. खरं सांग, आपला तर पत्ताच नाही, त्याच्यामुळं आपल्या यादीतून नाव गेले. तर शेके एकोणीसशे शेहेचाळीस. आता पंधराशे तीस आणि एकोणीसशे शेहेचाळीस किती वर्ष झाले महाराजाला जन्म होऊन? काढा गणित भास्कर भाऊ, का बांधत मोजता लोकांचे नुसते काही मोजा ना काही याच्यात ते झाला ना काही दिवस आता बस झाले, थोडं झालं. रामकृष्ण किती वर्ष झाले शेके एकोण पंधराशे तीस. पाटील बसलेत मागे सांगा त्यांना, इतकं लांब काय आवाज जात नसेल मग. हा बोला. शेके पंधराशे तीस ला महाराजांचा अवतार झाला. आता शेके एकोणीसशे शेहेचाळीस आहे, बरोबर आहे ना? बरं का? पंधराशे तीस ते एकोणीसशे शेहेचाळीस गणित काढा तर पुढे कीर्तन. चार हजार कसे? चारशे सोळा. ते एक शून्य दिलं वाढून असं म्हणून दे म्हातार पण एक नाही दोन वाढे नाही, एकच वाढे का? किती वाढले शून्य? तुम्ही किती वाढवले? एक शून्य वाढवले. किती वाढवले वर्ष? चार हजार सोळा म्हणले तुम्ही. चार किती हुकला असं असं होत, असं गडबडीत गणित हुकतं. चारशे सोळा वर्ष महाराजांना भूतलावरती अवतार घेऊन झाले चारशे सोळा वर्ष. म्हणजे आजचा चारशे सोळावा महाराजांचा जन्मदिवस आहे. महाराजाच्या विरोधी आहे पण आपल्या करता कल्याणकारक आहे. विठ्ठला विठ्ठल.
चारशे सोळा वर्ष महाराजाला जन्म घेऊन झाले. महाराजांचा जन्म हा भगवान परमात्म्याच्या इच्छेनं झालेला आहे. तसं तर संतांना भगवान परमात्मा काला कालामध्ये पाठवत असतो. संतांची जगाला अत्यंत आवश्यकता आहे. जग भ्रमिष्ठ आहे, भ्रमयुक्त आहे. प्रतिध्वनी येता कामा नये, बरोबर. भोंग्याचा प्रतिध्वनी येतो कधी कधी, आवाज असा अडत असेल, त्याचा काही दोष नाही. हा, तर आवाज जास्त नसावा, फक्त तुम्हाला कळावा असं, बरोबर येतो तुम्हाला आवाज? माया ऐकू येतं काजी का भंगभंग येतं? म्हणजे भंगभंग नाही झालं बरोबर. काय लोक काही समज. हा, बरं आहे ना. हा, वरचा थोडा कमी करा. हे याचं काय, याला काय म्हणतात, मॉनिटरचा आवाज वाढवा आहे ना, वाढवायचा का? बरं आहे.